Welcome to Ujjwala's Kitchen. नमस्कार. आज आपण बनवणार आहे मिक्स व्हेजिटेबल भजी. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. यासाठी 4-5 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, फ्लॉवर थोडासा, कोथिंबीर, पत्ताकोबीची पाने घ्यायची आपल्याला यामध्ये, त्यानंतर शिमला मिरची, एक कांदा, घोसाळी. आता हे आपल्याला सर्व साहित्य कापून घ्यायचं आहे. ते कसं कट करायचं ते आपण आता बघूया. ही घोसाळी याप्रमाणे याला उभे काप करायचे याचे. आपण एरवी जेव्हा घोसाळीची भजी बनवतो त्यावेळेला आपण तिचे गोल काप करतो, पण ही भजी करताना आपल्याला याचे उभे काप करायचे आहे याप्रमाणे. आणि त्यानंतर असे उभे काप करून झाल्यावर लांब अशा फोडी बनवून घ्यायच्या आहे, लांब कट करायची याचे याप्रमाणे. याप्रमाणे पातळ अशी, जरा खूप पातळही नाही पण लांब कट करायची याप्रमाणे. आता कांदा कसा कापायचा ते बघूया. कांद्याची साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्या फक्त 4 फोडी करायच्या आहे आपल्याला याप्रमाणे. 4 फोडी केल्यावर त्याला कट करायचा आहे पुन्हा मधून 2 फोडींचा भाग याप्रमाणे. आणि हे कांदे मोकळा करून घ्यायचा आहे याचा आपल्याला याप्रमाणे मोकळा करून घ्यायचा. आता फ्लॉवर याप्रमाणे कट करायचा, बघू शकता पातळ काप करायची त्याचे आपल्याला. स्लाइस प्रमाणे ही फ्लॉवर ही आपल्याला कट करून घ्यायची आहे याप्रमाणे. आता पत्ताकोबी जी घेतलेली होती आपण ती याप्रमाणे घ्यायची, जेणेकरून त्याचे पानं मोकळे मोकळे झाले पाहिजे. तेही चौकोनी आकारात कापायची आपल्याला याप्रमाणे. शिमला मिरचीचे आपल्याला चौकोनी तुकडे करायचे आहे याप्रमाणे, बघू शकता. असे हे या सर्व भाज्या कापून घ्यायच्या आहे. आता पुढील साहित्याकडे वळूया. लसूणही उभा काप करून घ्यायचा आहे लसणाचा. आता आपण ह्या भाज्या चांगल्या अशा कट करून घेतलेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर घालायची आहे. आवडीनुसार लाल मिरची पावडर आपण यात कमी जास्त घालू शकतो. हळद घालायची. त्यानंतर कापून घेतलेला लसूण, उभे काप करून घेतलेले लसूणचे, कोथिंबीरही यातच घालायची आहे आपल्याला.
चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे यामध्ये, मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि आता हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करून 2 मिनिटासाठी असंच राहू द्यायचं आहे, जेणेकरून हा जो आपण मसाला यामध्ये घातलेला आहे, मीठ, मिरची, लसूण वगैरे, हे सर्व साहित्य या भाज्यांना चांगलं लागेल, ते मुरेल आणि चव त्यामध्ये शिरेल. त्यासाठी आपल्याला हे सर्व साहित्य याला असं 2 मिनिटासाठी अगदी फक्त लावून घ्यायचं आहे. आता यासाठी आपल्याला 2 वाटी बेसन पीठ लागणार आहे, तळण्यासाठी तेल. याप्रमाणे 2 मिनिटासाठी आपण या सर्व भाज्या सर्व साहित्य लावून मिक्स करायला ठेवल्या होत्या. आता यामध्ये आवश्यकतेनुसार बेसन पीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. शक्यतो हातानेच मिक्स करायचं. हे मिक्स करतो आपण बेसन पीठ तिथपर्यंत तेल तापायला ठेवायचं आहे. आवश्यकतेनुसार थोडंसं पाणीही यात घालू शकतो आपण. आवश्यकतेनुसार यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मला 1 वाटी बेसन पीठ लागलेलं आहे यासाठी. याप्रमाणे आपण हे साहित्य तयार करून घेतलेलं आहे. आता आपण याची भजी तळून घेऊया. तर तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल तापल्यावर आपल्याला ही भजी यामध्ये तळून घ्यायची. यामध्ये आपण आवडीनुसार कुठल्याही भाज्या घालू शकतो किंवा पालेभाज्याही घालू शकतो. अतिशय छान आणि वेगळ्या प्रकारची झटपट होणारी अशी ही या प्रकारे तयार करू शकतो. आता ही भजी चांगली गोल्डन कलरवर तळून घ्यायची आपल्याला. mix vegetable bhaji खाण्यासाठी तयार आहे, काढून घ्यायची आता.